पन्नासा किती? एक किलो 50. टमाट्याचो रेट वाढलेलो हा. किलो 50. चाललेले ना मग कसे ते?
50 रुपये.
60 रुपये उतरलेले नारळ.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आपले पेडणेकर या ठिकाणी भेटलेले आहेत. तर चतुर्थीचा पहिलोच बाजार हा रविवारचो.
हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीची.
तर तुम्ही सगळेजण तिकडे जर बाजारात इला असाल तर आपणाक भेटतले आणि आज चतुर्थीनिमित्त काय काय इला आता आपणाक बघूक भेटतला. चला तर आता जाऊया.
चल.
खंय प्रसादान इलो?
आता भिडिया.
हा.
चल ये.
चल. तर नारळ दिसतात. नारळ कसे काका?
25 रुपये.
25, 30. ते 50.
50 रुपये.
बघा, चांगले आहेत नारळ.
होय.
खयले?
वाफोलीचे.
वाफोलीचे. हां, ते किती?
35.
35.
संपले.
वाफोलीचे नारळ आहेत, बघा. मेरचो बाजार आज तसो भरलेलो दिसणार नाही. बघूया आता पुढे जाऊन अजून काय काय भेटतं आता आणि मातयेचं सामान काय काय भेटतं आता बघूचा. सर कौंडा काय कांगला, कांगला कशी? 50. किती? एक. तर सध्या दुर्मिळ झालेली वस्तू म्हणजे कांगला आणि त्याचो रेट 50 रुपये. आणि माटेक जा महत्त्वाची गोष्ट हा ती लागताच, त्यामुळे बघू शकतात. काकी खायली द्या काय गे मस्त हा, मस्त.
नेमळे नेमळे.
नेम्याची, नेम्याची काकी हा. आणि हे उतरलेले नारळ, हे उतरलेले नारळ मा कसे ते?
50 रुपये.
60 रुपये उतरलेले नारळ. झाडू कशी? 60 रुपये. इकडे सगळा गावठी सामान हा. हे काय गावठी तांदूळ ना? कसले? वालय वालय. ते काय हा? काय काय नाचणे, सुका खोबरा, चवळे. चवळे गावठी हत? कसे ते?
160 काय? 1 किलो 100. 100. हे चवळे. आणि हे काय? ते कसे? 200 रुपये. हे उतरलेले ना तेच ना? ते ते तेच ना? हां हां. तुम्ही कुठचे काकी? नेम्याचे. नेम्याचे वेंगुर्लेकर. कामेवीरच्या बाजारात असतात दर एका असतात ना बाजारात. चतुर्थीचो बाजार म्हणून खास व्हिडिओ करू गेलाय. तर आगळ कसो? 300 रुपये लिटर. तो अर्धो हा ना बॉटल आणि सोला 600. तर तुम्ही कामेरच्या बाजारात येलात तर या ठिकाणी नक्की तुमका गावठी सगळ्या प्रकारचा नारळ, नाचणे. हा, सुलोचना शरद वेंगुर्लेकर काकी आहेत, त्यांच्याकडे तुमका या गावठी सगळा मिळतला. उडीत कुडीत कुईत पण. ठीक आहे. तर आता आपण काकान चतुर्थीचा बाजार घेतलेलो हा. बघू शकताय. आणि आज बाळू काकाचो बड्डे आता. Happy birthday.
हा, हॅपी बर्थडे. रात्री येवचा.
रात्री येवचा, येतलोच खास. तर बाळू काका खास भेटलेलो आज बड्डे. इली पाहुण्या?
पाहुणे आता येतली घरात.
हो सर. ते माटयेचा सामान हा खास बघूया. हे कसे बेडे चिपटा? 20 रुपये वाटो.
100 रुपये.
ती 100 रुपये. ती कच्ची आहेत. कौंडा कशी? 20 रुपये वाटो. 30. हां, ती हां हां हां. ते उतरलेले नारळ कोणाचे? ते कोणाचे? अरे आपल्याक मिळालेले आहेत. खास चतुर्थीचो बाजार बघूया म्हटला. होय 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 होय. किती कधी? ओके, चला आता सगळ्यांका समजतला. सांगा, हेच सांगा ना, ह्याच्यावरच सांगा.
माहिती सांगा.
हां.
मस्करांची रात्री बोलणं झाला.
हे कांगला आणि कौंडास कशी काका? 30क 5. आणि कांगला 40 रुपये. 40 रुपये पेंडी. बघा, सध्या कांगला म्हणजे सोन्याचा दर हा आणि महत्वाचा.
70,000.
हो, नाही मिळत नाही ना आधी. हो, तुम्ही काही ना काका हिला नम्याचे ते पण राहुल. हे आधी मिळत नाही भरपूर. एक तरी माटी एक लाव गोयाच शास्त्राक तरी. आणि हे काय केवनीचे तो ते कसे? 20 रुपये. हो. उद्या बाजार भरतलो? परवा. उद्या नाही.
मंगळवारी बाजार.
हो.
दादा बाजार भरे.
बरं.
20 रुपये.
ही बघा हरणा 20 रुपये.
भाजी वगैरे मिळतली तुमका आणि सगळे आपले भाजीवाले व्यावसायिक असतात ते या साईडला असतात आणि बाजार तसो भरलेलो हा. बाजारातला विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी बघू भेटताला आपणाक आणि इकडे बाजार संपता आणि या साईडला जो असा तो वेंगुर्ला रस्ता, मेन वेंगुर्ला रस्ता आणि इकडे बाजार संपता आणि इकडे कामेवीरचो पूर्ण बाजार हा. ही काकी झाराप तिट्यावर तुमका जर इतर वेळी जर तुमका भाजी होई असत तर झाराप तिट्यावर मिळतली आणि आज कामेवीरच्या बाजारात गेलेले आहात तर बघू शकता सगळ्या प्रकारची भाजी हयसर असता. हे तुमचेच होय ठिकाणी पण आहेत. कांदे कसे? 40 रुपये किलो.
कांदे 25, बटाटे 40.
हां, कांदे 25 रुपये किलो आणि बटाटे 40 रुपये किलो. टमाट्याचो रेट वाढलो?
होय, 60 रुपये झालो.
60 रुपये. हे मासे वगैरे आपल्याला भेटतात आणि लोकल मार्केटचे भाजी पण असतात त्या ठिकाणी. आणि ह्यो रस्तो हा तो झाराप भावई मंदिरकडे जाता.
वाली पण भाई कारली पण.
किलो 50. टमाट्याचो रेट वाढलेलो हा. किलो 50. लिंबा कशी?
लिंबा 50 10.
50 10. हे बोंडा कशी?
100.
100 6. आणि आता ह्यो बाजार संपत इलेलो आणि ह्यो रस्तो सावंतवाडीक जाता. तर तुम्ही बघू शकतात आपली इथे गाडी हा. तर मी बारीक सारीकदा काय होय आता घेतलं आहे. तर कामेवीरच्या बाजारात तुमका इतंभूत माहिती माटयेच्या सामानाची मिळाले असात तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. घाईघाईत केलं आहे व्हिडिओ, त्यामुळे जर काही चुकला असत तर माफ करा. आणि ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.